अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रात्री झोपताना करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा आपल्यापैकी बऱ्याच जणांना स्वप्न दोषाचा त्रास असतो. रात्री वाईट साईट स्वप्न पडत असतात, रात्री स्वप्नातून दचकून आपण जागे होत असतो. बऱ्याच वेळा आपल्याला रात्री भीती वाटत असते. बघा, हा जो उपाय आहे तो स्वप्न दोषातून मुक्तता मिळवण्यासाठी, रात्री वाटणारी जी भीती आहे ती कुठेतरी कमी होण्यासाठी, तुमच्या मनात कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी, जे जे अडलेलं तुमचं काम आहे ते काम मार्गी लागण्यासाठी आणि तुमच्या आयुष्यात पैशांचा ओघ वाढवून जी गरिबी आणि दरिद्रता आहे ती कुठेतरी कमी करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काहीच जास्त नाही आहे, फक्त ही एक वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे. ही वस्तू जर तुम्ही रात्री झोपताना तुमच्या उशीखाली ठेवली, ही वस्तू उशीखाली ठेवून जर तुम्ही झोपायची सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात जे जे अडथळे होते ते कुठेतरी कमी व्हायला लागतील. तुमच्या अपूर्ण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या कुठेतरी पूर्ण व्हायला लागतील. अडलेली तुमची जी काही कामं असतील ती अडलेली कामं तुमची मार्गी लागतील आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की माझेच नशीब का असेल, मी खूप मेहनत करते, मी खूप कष्ट करते, दिवसभर राबते, पण माझ्या मेहनतीला, माझ्या कष्टाला यश मिळत नाही. बघा, ही एक वस्तू जर तुम्ही रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवली तर तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला नशिबाची साथ लाभेल. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही हवं आहे ना ते सगळं मिळायला लागेल. अत्यंत महत्त्वाची माहिती किंवा अत्यंत महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता काय व्हिडिओ आहे, सॉरी, काय उपाय आहे, कुठली वस्तू झोपताना उशीखाली ठेवायची आहे, हे सगळं काही व्यवस्थित ऐकण्यासाठी फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय किंवा ही सेवा कुठल्याही शुक्रवारपासून किंवा कुठल्याही शनिवारपासून करायची आहे. शुक्रवारही चालेल, शनिवारही चालेल आणि मंगळवारही चालेल, तिघांपैकी कुठल्याही वारी. आता जर ज्यांनी ज्यांनी आज हा व्हिडिओ बघितला त्यांनी आज करा, ज्यांनी हा व्हिडिओ थोडासा लेट बघितला तर त्यांनी मंगळवार, शुक्रवार किंवा शनिवार तिघांपैकी कुठल्याही वारी ही सेवा करायची आहे. याच्यासाठी लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला बाजारात, मार्केटमध्ये, किराणा दुकानामध्ये, मॉलमध्ये सहज मिळून जाईल, ती म्हणजे जायफळ.
तुम्हाला फक्त एक कोरं करकरीत बघा, काहीतरी साठवणुकीचे जायफळ काही आणलेले आहेत, आम्ही अगदी बरेचसे जायफळ घरी आणून ठेवलेले आहेत, तेच घेऊ का, त्याचा उपाय केला तर चालेल का? तर नाही. हा उपाय करण्यासाठी जे जायफळ घ्यायचं आहे ते तुम्हाला शुक्रवार, शनिवार किंवा मंगळवारच्या दिवशी खरेदी करून आणायचं आहे. याच दिवशी खरेदी करून ते आपल्या घरी आणायचं आहे. एका छोट्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे, त्यावरती थोडंसं गंगाजल घालायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ ते धुवून स्वच्छ पुसून तुम्हाला ते घ्यायचं आहे. याच्यानंतर काय करायचं तर तुम्हाला त्या जायफळाला थोडंसं सुगंधी अत्तर, हिना अत्तर, जे कुठलं अत्तर असेल ते अत्तर थोडंसं चोळायचं आहे. आणि त्याच्यानंतर एका वाटीमध्ये थोडं चंदन घ्यायचं, त्यात थोडं पाणी घालायचं, ते मिक्स करायचं. अगरबत्तीची मोरपंखाची काडी घ्यायची आणि त्या काडीने तुम्हाला, काडीने किंवा जर बोटाने शक्य असेल तर बोटाने त्या जायफळावरती तुम्हाला श्री राम हे एकच अक्षर काढायचं आहे. श्री राम, नीट आहे का? श्री राम, श्रीराम, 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 ठीक आहे. श्रीराम हे अक्षर चंदनाने तुम्हाला त्या जायफळाच्या वरती काढायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लाल पिवळ्या रंगाचा एक धागा घ्यायचा आहे. नुसता लाल घेतला तरीही चालेल किंवा लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा भेटतो तो घेतला तरीही चालेल. आता समजा हे मी जायफळ घेतलेलं आहे आणि याच्यावरती मी श्रीराम असं लिहिलेलं आहे. कुठल्याही साईडने लिहिलं तरी चालेल, फक्त त्याच्यावरती श्रीराम हे एवढं अक्षर असलं पाहिजे. त्याच्यानंतर जो धागा तुम्ही घेतलेला आहे तो तुम्हाला असा गोल एक वेळा गुंडाळायचा आणि या बाजूने म्हणजे चहू बाजूने तो धागा आला पाहिजे. एकदा या बाजूने आणि त्याच्यानंतर असा फिरवायचा. फिरवून झाला की त्याच्यानंतर एक त्याला गाठ मारायची आणि त्याच्यानंतर हे जायफळ आपल्या हातात घ्यायचं. हे जायफळ हातात घेऊन इच्छा व्यक्त करायची, संकट विघ्न जे तुम्हाला आयुष्यात नको आहे ते तिथे तुम्हाला त्या जायफळाला सांगायचं की माझ्या आयुष्यातील संकटांचा नाश होऊ दे, विघ्न संपून जाऊ दे, माझ्या ह्या ह्या इच्छा त्या इच्छांची पूर्तता होऊ दे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला 3 वेळा रामरक्ष म्हणायचं आहे आणि 1 वेळा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायचं आहे. 3 वेळा रामरक्षा आणि 1 वेळा हनुमान चालीसा, ठीक आहे. इतकी सेवा करून झाली की त्याच्यानंतर काय करायचं, एक बाजारातून पोटली मिळते बघा, त्याला पिशवी असेही म्हणतात, स्टिच केलेली असते, फक्त त्याची रशी खेचू शकतो, लावू शकतो, म्हणजे ओढू शकतो, ती तुम्ही आणू शकतात किंवा घरी स्टिच करा, नसेल तर एक छोटंसं कापड घ्या लाल पिवळ्या रंगाचं आणि त्या कापडामध्ये हे जायफळ ठेवा आणि त्याला घट्ट अशी गाठ मारा. आता <clears throat> शुक्रवारच्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही जेव्हा म्हणजे तुम्ही जायफळ सकाळी आणा, पण ही जी सेवा आहे ती मी रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे अगदी 8-9च्या दरम्यान केली तरीही चालेल. आता ही 8-9च्या दरम्यान सेवा केली म्हणजे या कापडामध्ये हे जायफळ बांधलं, याची पोटली केली की जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तेव्हा झोपायला जाताना आपली जी उशी असेल, जी गादी असेल त्याच्या खाली ही दाबून द्या. सकाळी उठल्यानंतर स्नान सगळं आवरलं की ती पोटली काढा, आपल्या पर्समध्ये बॅगेत वगैरे ठेवून द्या. आणि जेव्हा तुम्ही बाहेर पडाल म्हणजे ऑफिसचं काम असेल, व्यवसायाचं असेल, उद्योगधंदा जे काही तुमचं असेल, जेव्हा तुम्ही बाहेर पडाल तेव्हा ती पोटली आपल्या पर्समध्ये, आपल्या खिशात किंवा आपल्या जवळ ठेवून द्या. आणि जेव्हा तुम्ही रात्री पुन्हा कामावरून किंवा संध्याकाळी याल तेव्हा ती आपल्या देवघरात ठेवा, रात्री झोपताना उशीखाली ठेवा, सकाळी उठल्यानंतर ती स्वतःच्या सोबत ठेवा. ही तुम्हाला जायफळाची जी पोटली आहे ती तुम्हाला कमीत कमी ज्या दिवशी उपाय केला म्हणजे शुक्रवार असेल, मंगळवार असेल किंवा मग तुम्ही हा उपाय शनिवारी केलेला असेल तर शनिवारी समजा मी ह्या उपायाची सुरुवात केलेली आहे तर तुम्हाला शनिवारपासून पुढचे 21 दिवस तरी हे जायफळ रोज रात्री उशीखाली ठेवायचे आणि सकाळी उठून ते स्वतःच्या जवळ ठेवायचे. मंगळवारपासून केला असेल तरी पुढचे 21 दिवस, शुक्रवारपासून केला असेल तरीही पुढचे 21 दिवस. 21 दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर हे जायफळ कुठल्याही हनुमानाच्या, रामाच्या किंवा मग तुमच्या आजूबाजूला कुठेही विठ्ठलाचं मंदिर असेल तर तुम्हाला तिथे जायचं आहे. यापैकी कुठलंच मंदिर नसेल तर जे कुठलं गावात मंदिर असेल कुठलंही चालेल, तर त्या मंदिरामध्ये जा आणि हे जे जायफळ आहे ते तिथल्या पायरीवरती किंवा तिथे एखादा औदुंबराचं, वडाचं, पिंपळाचं झाड असेल तर ते झाडाखाली ठेवून द्या आणि त्याच्यानंतर घरी निघून या. बघा, जायफळ जे इच्छापूर्तीसाठी, संकटांचा नाश करण्यासाठी, कितीही मोठी बाधा जडलेली असेल किंवा नकारात्मक शक्ती त्रास देत असेल, ह्या सगळ्यातून मुक्तता मिळण्यासाठी जायफळ जे आहे ते अत्यंत प्रभावी मानलेलं आहे. जेव्हा तुम्ही हे जायफळ शनिवारच्या मंगळवारच्या दिवशी अभिमंत्रित करून जेव्हा याच्यावरती जय श्री राम म्हणून रामरक्षा आणि हनुमान चालीसाचं पठण करून हे अभिमंत्रित कराल. बघा, हे दोनही स्तोत्र इच्छापूर्ततेसाठी, संकटातून मुक्तता मिळण्यासाठी, पिशाच्च बाधांतून सोडवणूक होण्यासाठी, नजरबाधा असेल तर ती संपवण्यासाठी आणि आयुष्यात जे काही हवं आहे ते मिळवण्यासाठी जेव्हा तुम्ही हे स्तोत्र म्हणाल तेव्हा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील, सगळं काही मनासारखं घडायला लागेल. कारण या दोनही स्तोत्रांमध्ये अफाट शक्ती आहे आणि जे तुम्हाला वार सांगितलेले आहे त्या दिवशी या मंत्रांचा उच्चार केला तर तुम्हाला ही सेवा शीघ्र फलदायी म्हणजे त्वरित लाभ देणारी ठरेल. अत्यंत साधी सोपी सेवा आहे. या सेवेने तुम्हाला रात्री वाटणारी भीती कमी होईल, तुमच्या जे कष्ट मेहनत करत आहेत त्याला नशिबाची साथ मिळेल. बघा, जायफळ जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, जेव्हा तुम्ही जायफळ अभिमंत्रित करून स्वतःच्या जवळ ठेवाल तेव्हा तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते संपेल आणि कुठेतरी माता लक्ष्मी जी आहे ती आकर्षित होईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.